हां, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आणि म्हटलं चला तुम्हाला दाखवावं आज कुळीत. हा खूप छोटा म्हणजे कमी आहे कुळीत, कारण की जसं जसं तयार होते तसं ते आण आणलं जातं. आणि आमच्या शेजारच्यांनीच हा आणलेला आहे, त्यांच्या शेतातला आहे, कुठे कुठे सुकलेला आहे. तर आता हा पूर्ण सुकायला टाकलेला आहे. तर म्हटलं तुम्हाला दाखवावं. आणि आपलासुद्धा कुळीत आहे, मी तुम्हाला याआधी पण व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. सो अजून आपला तयार नाही झाला आहे. सो तयार होईल तेव्हा तुम्ही तेव्हा मी व्हिडिओ बनवेन, तेव्हा तो पण बघा. पण आता तुम्हाला थोडक्यात कुळीत वगैरे कसं असतो, काय असतो ते तुम्हाला दाखवते. आणि ह्यावेळेस म्हणजे बऱ्यापैकी कुळीत आलेले आहेत, कारण की कसं पाऊस होता आणि भात कापणीच्या वेळी पाऊस असताना चांगला कुळथाला पाणी मिळालं आणि चांगला कुळीत झाला आहे. सो तुम्ही बघू शकताय बघा, हा पण एक बऱ्यापैकी कुळीत आहे. आणि शेंगा पण बघा, एकदम कुरकुरीत असा आवाज पण येतो आणि शेंगा पण एकदम मस्त झाल्या हे बघा. आणि दाणे पण येत आहेत बाहेर. सो तुम्हाला दाणे पण दाखवते बघा, हे कुळदाचे दाणे आहेत. आणि कोकणामध्ये मस्त खूप मोठ्या प्रमाणात कुळीत केला जातो, कारण की आपल्या रोजच्या जीवनामध्ये कुळथाचा जास्तीत जास्त वापर असतो. कारण की पिठलं असेल किंवा पि आपण म्हणतो ना पिठलं भात, तर पिठी ते असं जे म्हणतात ते त्याचा जास्त उपयोग केला जातो. परत खूप विकलासुद्धा जातो आणि विकलासुद्धा जातो आणि मार्केटमध्ये सुद्धा याला चांगला भाव आहे. आणि गावठी कुळीथ म्हटले की लोकं सगळे घेतात. सो याला चांगली मागणीसुद्धा आहे आणि चांगला रेटसुद्धा आहे. त्याच्यामुळे कुळीथ हा जास्तीत जास्त केला जातो. आणि आता थंडीच्या दिवसांमध्येच तयार होतो कुळीथ. आणि आता ऊन वगैरे बऱ्यापैकी असल्यामुळे पूर्ण बघा तुम्ही सुकला आहे. तर अशा पद्धतीने कुळीथ काढून आता हा जो कुळीथ काढून स सुकवला जातो, त्याच्यानंतर सुकवल्यानंतर चांगला चुरचुरीत असा झाल्यानंतर बघा असा आवाज येईल. सो हा बऱ्यापैकी सुकला आहे, पण हा आजच काढून आणला आहे, त्याच्यामुळे ह्याला एक ते दोन दिवस ऊन चांगलं द्यावं लागेल. त्याच्यानंतर चांगलं झोडावं लागतं. झोडून झाल्यानंतर मग ते जे काही दाणे असतात, म्हणजे बघा हे जे दाणे असतात ते चांगले परत निवडून वगैरे असं झारलं वगैरे जातं. सो अशी मोठी प्रोसेस आहे त्यामागे. सो म्हटलं तुम्हाला दाखवावं थोडक्यात कुळीत वगैरे कसं असतं. जेव्हा आपण पेरतो तेव्हा तो खूप छोटा असतो आणि जसं त्याला पाणी मिळतं जसं ज आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो कुळीद आहे तो जो दव येतो त्या दवावरती कुळीद होतो. म्हणजे पाण्याचं सकाळी तुम्ही बघू शकता धुकं वगैरे येतं, पारू वगैरे येतं, त्याच्यावरती हा कुळीत पूर्ण झालेला असतो आणि खूप चांगला झालेला असतो. आपल्याला वा वाटत पण नाही की जेव्हा रुजलेला असतो तेव्हा एवढा चांगल्या प्रकारे शेंगा देईल. आणि आता तुम्ही बघू शकता खूप चांगल्या प्रकारच्या शेंगा आहेत बघा.
सगळीकडेच तुम्ही बघू शकता खूप चांगल्या प्रकारच्या शेंगा आहेत. आणि जास्ती ह्याला ऊन लागलं ना की काय होतं, जेव्हा उशीर झाला काढायला की ते मग फुटतात आणि खूप नाजूक असतात. ह्या ज्या शेंगा असतात त्या खूप नाजूक असतात आणि चांगलं सुकल्या की तिथल्या तिथले ते फुटून जातात. त्याच्यामुळे आपल्याला लवकर काढावा लागतो आणि मग बाकीची प्रोसेस सगळी करावी लागते. चांगला सुकून झाल्यानंतर झोडावा लागतो, नंतर झारण्याने प परत साफ केलं जातं, नंतर मग सुपाने वगैरे चांगलं पाकडून वगैरे मग काढला जातो. सो अशा पद्धतीने हा कुळीथ केला जातो. याच्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ येईल, पण म्हटलं तुम्हाला दाखवावं कुळीथ वगैरे कसं काय असतं ते, शेंगा वगैरे कशा असतात. आता तुम्हाला दाखवते. आता ह्याच्यावरती तुम्हाला ना हिरव्या शेंगा पण दिसतील आणि सुकलेल्या शेंगा दिसतील. का कसं होतं, ह्या ज्या खालच्या शेंगा असतात ह्या बघा, ह्याच्या इकडच्या मुदाच्या खालच्या शेंगा असतात तयार असतात आणि ज्या वरच्या असतात, कारण की वरती जे काही वेली असतात ते जिवंत असतात, त्याच्यामुळे वरती शेंगा ओल्या असतात. तर ओल्या असल्यामुळे आपण ते तसंच ठेवू शकत नाही, त्यामुळे आपल्याला कुळीथ हा काढावाच लागतो, कारण की ज्या खालच्या मुदाजवळच्या शेंगा असतात त्या फुटून जातात. त्यामुळे आपल्याला एका साईडने हा कुळीथ काढावा लागतो. नाही काढला तर मग ते खालच्या ज्या शेंगा आहेत त्या फुटून जे दाणे आहेत ते तिथल्या तिथे गळून जातात. त्याच्यामुळे आपल्याला स एक सरसकट काढावा लागतो. जिथे खूपच टाळा ओला आहे, शेंग ओली आहे, तर आपण नाही काढू शकत, पण असं क आपल्याला काढावं लागतं. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल की खूप ठिकाणी ओल्या शेंगा आहेत. त्या साईडला तुम्ही बघू शकता खूप ओल्या शेंगा आहेत. सो बऱ्यापैकी सुकलेला पण दिसतं, त्याच्यामुळे हे एका साईडने काढलेलं आहे. आणि कुळीथ हा म्हणजे एका सरसकट असा तयार नाही होत, एका साईडने तयार होतं. जसं ऊन लागेल, जशा शेंगा आल्या असतील त्याप्रमाणे तो सुकत जातो, त्याप्रमाणे आपल्याला काढावा लागतो. तर ह्याच्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ येईल, तोपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि कुळीथ कसा असतो काय असतो ते पण बघा. हे बघा शेंगा किती मस्त आहेत आणि आवाज बघा एकदम चुरचुरीत, म्हणजे आता ह्याला एक दोन ऊनं लागली की हा एकदम झोडायला वगैरे तयार. आणि मस्त असा कुळीथ आता आपल्या कोकणामध्ये बघायला मिळेल तुम्हाला. शेतं वगैरे आहेत तर शेतांमध्ये हे टाकलेलं आहे आणि विळा वगैरे असतो ना त्याच्याने काढला जातो, कारण की ह्याचे जे दांडे असतात ते असे ओढून ओढून ना आपल्या हातांना फोड येतात, त्याच्यामुळे विळाने वगैरे काढायचे किंवा आपल्याकडे हँडग्लोव्ज वगैरे असतील ते वापरूनसुद्धा तुम्ही हा कुळीथ काढू शकता. हे बघा आवाज बघा किती चुरचुरीत येतो, त्याच्यामुळे चांगलं ऊन लागलं आहे. आणि अशा प्रकारे बघा ही कुळीथ, ह्याला कुळीथ म्हणतात आणि एकदम प्रॉपर तयार आहे आणि कलर पण बघा. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. हा एकदम शॉर्ट व्हिडिओ आहे, ह्याच्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ येईल, कारण की जेव्हा आपला जो कुळीद आहे, मी आधी पण तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलं आहे, आपली जी कुळीद वगैरे पेरलेला आहे तो अजून तयार नाही झाला, तो तयार झाला की मी त्याच्यावरती व्हिडिओ टाकेनच. तोपर्यंत हा पण व्हिडिओ बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.